आता हे सगळं टाकून घेतलंय. तर आता याच्यामध्ये ना हळद आणि काल रुची काय ना तिथे फोटो काढता काढता पडली होती, तर तिला ना इथे ना दगड घुसला होता. तर मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथे खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. सुरुवातीला तुम्ही बघितलंच, आता ना खूप छान असं कुंकुमार्जन केलंय, कारण की नवरात्र पण चालू आहे, म्हणजे उन्हाळी नवरात्र म्हणजे चैत्र नवरात्र चालू आहे. तर छान असं झालंय माझं कुंकुमार्जन, बघितलंच तुम्ही. स्वयंपाकाला लागली आता आणि आज स्वयंपाकात आहे ना मेथीची भाजी, वांगी बटाट्याची भाजी असं करते. वांगी बटाट्याची भाजी तर ऑलमोस्ट शिजत आली आहे आणि आता मेथीची भाजी निवडायची पहिली गोष्ट म्हणजे मला. आणि अजून एक आहे ना गोष्ट करणार आहे मी, तुमच्यावर शेअर करणार आहे, म्हणजेच कोबीचे भजी. आपलं जी पानकोबी म्हणतो, पत्ताकोबी किंवा पानकोबी जे म्हणतात ना, त्याचे भजे बनवणार आहे मी. पण आत्ता नाही बनवणार आहे, जेवताना बनवणार, म्हणजे गरम गरम. तर ते तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे मी आज रेसिपी. खूप दिवस झाले मी रेसिपी शेअर केली नाहीये, तर ती आज मी शेअर करणार आहे तुमच्या. तर चला मग आता याच्या पुढचं आहे ना सगळं काही मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता. तर मी ना आता इथे जेवतीये. कोबीची भा कोबीची जी भजी आहेत ती शेअर करणार होती, पण मी क्लासला गेली ना तर खूप उशीर झाला मला, सव्वा एक वाजला आहे. आणि आणि हे पण आहे ना कसं आज मंगळवार आहे, म्हणजे नऊ पण उपवास असतं हे म्हणे, मग मी संध्याकाळी सोडणार आहे, त्याच्यामुळे मला आता एवढं काही खायचे नव्हते. मग आता डायरेक्ट आहे ना मी संध्याकाळी करणार आहे, तेव्हा तुमच्याबरोबर ती रेसिपी शेअर करेल मी. पण आता मला खूप भूक लागली म्हणून मी जे जेवायला घेतलं. क्लास कशाचा काय ते तुम्हाला आहे ना एक येणारे ब्लॉग आहे ना त्याच्यामध्ये नक्कीच सांगेल मी कशाचा क्लास करते ते. आणि आता इथे ना जेवायला बसली, म्हटलं सकाळपासून म्हणजे सकाळची सुरुवात केली, त्याच्यानंतर मी काहीच शूट केलं नाही, पण म्हटलं आता तुम्हाला सांगावं. आता संध्याकाळी ना मी जेव्हा स्वयंपाक करेल ना तेव्हा मग मी ते भजे करेल आणि तुमच्याबरोबर ती रेसिपी पण शेअर करेल. तर चला आता पहिले ना जेवण करून घेते, इतकं ऊन आहे आणि गरम खूप होतोय. चला आता इथं दुपारचे आहे ना, दुपारचे नाही म्हणू शकत आहे आपण, आता संध्याकाळच होत आली, प पावणे पाच वाजले. आणि रुचिका इथे लावतीये कवर.
यांच्या पुस्तकांना मी ना मगाशीच आहे ना, हे बघा, हे दोघांना मगाशी सोडून आले ट्युशनला आणि बसलो होतो आम्ही गप्पा मारत. आज ती काही क्लासला गेली नाही, तिच्या हाताला पट्टी आहे. थांबू. तुम्ही कालचं जर व्हिडिओ जर नसेल बघितलं नक्की बघा. काल रुची काय ना तिथे फोटो काढता काढता पडली होती, तर तिला ना इथे ना दगड घुसला होता अशा दोन ठिकाणी. तर मग ते ना आज तिला दवाखान्यात नेलं तिच्या बाबांनी आणि ती पट्टी करून आणली. ती क्लासला पण नाही गेली माहिती का, है ना रुची? <laughs> किती मोठं कारण झालं तिला क्लासला न जाण्याचं. बसले आणि इतकं ऊन आहे बाहेर, गरम पण भरपूर होत आहे. चला आता काय अजून संपले स्टॅपलरचे पिन ना? थांब, मी दोन आणलेले आहेत. हा देते बरोबर, थांबा मी बोलते थोड्या वेळाने. हिला आहे ना स्टॅपलरच्या पिना भरून देते. बघू शकता अचानक आहे ना पाऊस पडायला लागलाय आणि ते सव्वा पाच वाजले. मी म्हटलं रुचिकाला म्हटलं आवाज कशाचा होता, बाहेर येऊन बघते तर आभाळ आलेला नाही, पाऊस पडायला लागला अचानकच. मग अशी चांगलं ऊन होतं, किती पडतोय बघा. आणि असं याने ना अजून गरम होतं माहितीये का. चला आता यांना घ्यायला पण जावं लागणार आहे. आम्ही चांगल्या गप्पा मारत बसलो होतो रुचिका आणि मी. त्यात मी ताक पण पिलं, ताक पिऊन झालं. तिला पपई दिली चिरून. आणि किती वाजले? हम्म सव्वा पाच वाजले. चला तर आता इथे ना स्वयंपाकाला लागली मी संध्याकाळच्या, म्हणजे वरण भात वगैरे झालाय माझा. आणि भज्याची तयारी करते इथे, कोबीची भजे. तर बघा ना आज भ भज्याचं पण मी हे केलं आणि पाऊस पण पडला त्याच्यामध्ये. मग अशी इतका जोराचा आला ना, तुम्हाला दाखवलं, त्याच्यानंतर खूप जोराचा पाऊस आला आणि आता थांबलाय म्हणजे पाऊस, पण वारं सुटले, असं गार वाटतंय म्हणजे. आता इथं तयारी केली आहे मी, काय काय तयारी केली ते दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा इथे मी कोबी चिरून घेतलाय, असा उभा चिरलाय पण पातळ चिरलेला आहे. त्याचबरोबर एक कांदा घेतलाय, मोठा होता कांदा आणि उभा चिरलाय तो पण. हिरवी मिरची, एवढ्या तिखट नाही आहे म्हणून मग चार मिरच्या घेतल्या आहेत मी, आणि कोथिंबीर. तर आता हे सगळं ना याच्यामध्ये मिक्स करायचं. आता याच्यामध्ये ना मी मगाशीच धुतलेला होता त्याच्यामुळे पाणी वगैरे काहीच नाही आहे. तर आता हा कांदा आणि हिरवी मिरची हे सगळं काही याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला.
तर हे बघा आता हे सगळं टाकून घेतलंय. तर आता याच्यामध्ये ना हळद आणि थोडीशी ना लाल मिरची पण टाकते मी आणि धने जिरे पावडर टाकायचं आहे आपल्याला. आता हे जिरे पावडर अर्धा चमचा आणि धने पावडर आणि त्याचनंतर आता ओवा टाकायचा आपल्याला याच्यामध्ये. छान आहे ना असं आहे ना हातावर हे करून आहे ना ओवा टाकते. आणि त्याचनंतर मग आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे बेसन पीठ आणि थोडंसं ना कुरकुरीत होण्यासाठी भजे तांदळाचं पीठ पण टाकते मी इथं. तर आधी तांदळाचं पीठ टाकलं आणि त्याचनंतर ते टाकते मी आता बेसन पीठ. जास्त नाही घेते, दोनच चमचे घेते सुरुवातीला. मग जर लागलं ना तर घेईल. पडलं माझ्याकडनं. तर आता आहे ना हे मिक्स करून घेते. तर आता माझ्याकडनं आहे ना भांडं झालं होतं छोटं, तर आता मोठं घेतलं आहे मी आणि हे मिक्स करते व्यवस्थित चांगलं. तर आता आहे ना बऱ्यापैकी मिक्स केलं आहे मी, म्हणजे पाणी नाही टाकलं आहे अजून मी. जर पाणी टाकलं ना खूप पातळ होतं, कारण की ना आपल्या कोबीला पण पाणी असतं आणि मी मीठ पण अजून टाकलेलं नाही आहे. तर कोबी बघा माझं आहे ना खूप म्हणजे खूपच कोरडा होता, तर एवढं काही पाणी सुटलं नाही आहे. तर आता याच्यामध्ये ना मी ना मीठ टाकणार आहे चवीनुसार आणि हे परत एकदा आहे ना मिक्स करून घ्यायचं. आणि जर पाण्याची गरज जर असली तर पाणी टाकायचं आता आपल्याला याच्यात. तर हे बघा मी मिक्स केलं आणि थोडंसं आहे ना पाणी ॲड केलं मी, तर परफेक्ट झालं आहे. बघू शकता खूप पातळ पण नाही आहे आणि खूप असं घट्ट पण नाही आहे, तर व्यवस्थित झालेलं आहे. तर आता हे तळायला घेते मी. तर आता इथे आहे ना तेल छान तापलं आहे. तर आता आपण आहे ना भजी सोडूया. आता तुम्ही असे डायरेक्ट पण सोडू शकताय किंवा असे असे करून पण करू शकताय. तर आता मी थोडेसे असे मोठे मोठे करते, तसे पण छान लागतात म्हणजे. पण आहे ना मुलं जर खात नसले ना कोबी तर अशा पद्धतीने जर भजे करून दिले तर नक्कीच खातील मुलं. मेन म्हणजे मोठे पण, कारण की काही काही म्हणजे मोठ्या माणसांना पण आहे ना कोबी नाही आवडत करत, तर त्यांना पण आहे ना भजे हा ऑप्शन चांगला आहे. आणि गरम बघितल्याच खूप होतंय, एवढा पाऊस पडला तरी प्रचंड गरम होतंय.
हे बघा आता आहे ना भजे होत आलेत आपले. तर आहे ना मी आता हे काढून घेते. परत इकडे टाकलेत मी कढाईमध्ये आणि ते छान झालेत, बघितलेच तुम्ही, आणि मस्त वाटतात असे कुरकुरीत, है की नाही. आता यांना देते सगळ्यांना मी. भजे झालेत बघा खाऊन. आदू बघ बरं खाऊन कसं झालं, कुरकुरीत झालेत का? हम्म, चला आता आहे ना तळून घेते आणि मग बोलते.